मोठा भूकंप, मी तर म्हणतो सुनामीच येईल आणि मला वाटतं तो दिवस आज आलेला आहे. अशोकजी चव्हाण काँग्रेसला कंटाळून तिथल्या ज्या दिशेने आज देशामध्ये कामं चाललेली आहेत, विकास चाललेला आहे आणि जगामध्ये देशाचं नाव, मोदीजींचं नाव अतिशय आदराने घेतलं जात आहे आणि म्हणून आता प्रत्येकाला वाटायला लागलेलं आहे की आता आमच्या पक्षामध्ये काही शिल्लक राहिलेलं नाही, म्हणजे विशेष करून काँग्रेसमध्ये तर काहीच राहिलेलं नाही आहे. आपसातली गटबाजी उफाळून आलेली आहे, अंतर्गत नेतृत्वाच्या बाबतीमध्ये त्याच्यामध्ये सगळे दुमत आहे, केंद्रीय असेल, राज्यातलं असेल आणि म्हणून आज अतिशय एक मोठं व्यक्तिमत्व काँग्रेसमधलं शंकरराव चव्हाण त्यांचा वारसा यांना आहे. ashok chavan मुख्यमंत्री अनेक वर्ष ते मंत्री राहिले, मोठ्या पदावर राहिलेले आहेत आणि ते आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करता आहेत. मला वाटतं की यापेक्षा मोठा भूकंप काँग्रेसमध्ये असू शकत नाही, परंतु पुढे सुद्धा अजून अशा अनेक गोष्टी आपल्याला बघायला मिळतील. पण आज निश्चित अशोकजी चव्हाण थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत.
नांदेडचे तुम्ही पालकमंत्री आहात, तुमच्या
निश्चित नांदेडचा मी पालकमंत्री पण आहे आणि तिथलेच अशोकजी आहेत, त्यामुळे त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.